जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे पेडगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे सर्वसामान्य बैलगाडी मालक व जनतेच्या हृदयातील पेडगाव हिंदकेसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा दशम हिंदकेसरी बकासूर, तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर 1001 देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर व राहुलदादा पाटील यांचा मथुर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर व शाकीर पठाण तळेगाव यांचा राजा सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 9मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंदकेसरी बकासूर व घोटचा छोटा सर्जा आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 10मध्ये पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 2मध्ये मथुर विरुद्ध बकासूर काटाकीर लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? सेमी क्रमांक 2मध्ये मथुर की बकासूर नक्की कोण बाजी मारेल ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.